प्राप्त मिळालेल्या माहितीप्रमाणे कारंजा पोलीस स्टेशनला माहिती दिली असता पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी पोचले. पाहणी केली की दिनांक 20/5/2024 रात्री 22:15 सुमारास सावरकर चौक, कारंजा लाड येथे गेलो असता तेथे विश्व हिंदू परिषद व बजरंग दलचे तेज दीपक चकसे हे त्याचे सहकार्यासह एका आयशर मालवाडू वाहन MH 40 CM 0337 चे गाडीच्या डाल्याची पाहणी केली असता वाहनाचे ढले हे वरचे बाजूने ताडपत्रीने झाकलेले व त्यावर दोराने बांधलेले दिसले. वरून आम्ही ताडपत्री बाजूला करून पाहणी केली असता डाल्यामध्ये म्हैस जातीची एकूण 19 जनावरे पैकी 17 म्हैशी व 02 हेले म्हैस जातीतील नर असे एकूण 19 जनावरे अंदाजे 3,26,000 रुचे जनावरे वाहतुकीबाबत परवाना विचारला असता त्याने पंचासमक्ष नसल्याचे सांगितले. सदर वाहना जनावरांचा व वाहनाचा सविस्तर पंचासमक्ष घटनास्थळ जप्ती पंचनामा कार्यवाही करून वाहन MH 40 CM 0337 K 7 lakh रु. सदर वाहनामधील म्हैस जातीची जिवंत 19 जनावरे 3.26 5,000 एकूण 10,26,000 रुचा माल ताब्यात घेऊन पुढील देखभाल व उपचाराकरिता जप्त मालातील एकूण 19 जनावरे पांजरपोळ गौरक्षण संस्था कारंजा वाहन व नमूद आरोपी 01 व 02 यांना घेऊन पोस्टेला हजर आलो. आरोपी आयशर मालवाहू वाहन MH 40 CM 0337 चा चालक 1 मोहम्मद इरफान मोहम्मद युसुफ वय 28 वर्ष रा. कॉलसटाल मस्जिद मागे कामठीजी नागपूर. 2 मोहम्मद अशफाक मोहम्मद इब्राहिम वय 43 वर्ष रा. चौधरी मस्जिद जवळ भाजी मंडी कामठीजी नागपूर. 3 शकील कुरेशी रा. कामठी नागपूर. 4 आयशर मालवाहू वाहन MH 40 CM 0337 चा मालक यांनी संगनमत करून कळमणा मार्केट नागपूर येथून कतलीकरिता जनावरे खरेदी करून जनावरांना अत्यंत क्रूर व निर्दयतेने अपुऱ्या जागेत डांबून आखूड दोरीने पाय व तोंड बांधून चारा पाण्याची सोय न करता नमूद वाहनाचे डाल्यामध्ये कोंबून वाहतूक करताना मिळून आले. नमूद आरोपीचे हे कृत्य कलम 3, 11, 1 घ ड च प्राण्यांना निर्दयतेने वागणूक अधिनियम 1960 सह कलम 119 महाराष्ट्र पोलीस अधिनियम सह कलम 192 अ मो वा का 1988 सह कलम 34 भादवी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असता यावेळी कारंजा पोलीस स्टेशनचे मयुरेश तिवारी, उमेश पवार, बिबेकर, गणेश जाधव, अमित नितीन, धनंजय आदी पोलीस कर्मचाऱ्यांनी कायदेशीर कारवाई करून सहकार्य केले. पुढील चौकशीकरिता कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे मत कारंजा पोलीस स्टेशनचे ठाणेदार दिनेश चंद्र शुक्ला यांनी व्यक्त केले. कारंजा अस्मिता न्यूजकरिता महेंद्र गुप्ता, कारंजा लाड.